नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची टप्पावाढ संदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच माननीय मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांची भेट माननीय शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे व अभ्यंकर साहेब यांनी घेतलेली आहे. आणि त्यांनी अभ्यंकर साहेब तसेच माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी उपमुख्यमंत्री यांनी मागील मंत्रिमंडळ बैठकी अगोदर जी मीटिंग झाली होती त्यामध्ये शिक्षकांच्या अनुदानासंदर्भात जो अहवाल मागितला होता तो अहवाल देण्यासाठी म्हणून माननीय उपमुख्यमंत्री यांची माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये काय झाले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi YouTube चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या नियमित बातम्या आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. तर मित्रांनो, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे व च.बो. अभ्यंकर सरांनी अनुदान टप्पावाढ संदर्भात आताही पाठपुरावा सुरू ठेवला आहे. त्याचाच एक भाग म्हणजे काल 8 एप्रिल 2025ला माननीय आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे व अभ्यंकर साहेब यांनी माननीय शिक्षण मंत्री व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांची भेट घेतली. तसेच उपसचिव समीर सावंत यांचीसुद्धा अनुदानाचा टप्पावाढ संदर्भात भेट घेतली. मागील मंत्रिमंडळ बैठकीत माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे साहेबांना निधी संदर्भात माहिती घ्यायला सांगितले होते. त्याच अनुषंगाने माननीय ज्ञानेश्वर म्हात्रे व अभ्यंकर साहेब हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांना भेटले आणि अनुदान टप्पावाढ संदर्भात शिक्षकांना लागणाऱ्या निधी संदर्भात माननीय शिक्षण मंत्री व उपमुख्यमंत्री यांना माहिती दिली. तसेच माननीय शिक्षण मंत्री यांनी देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेल्या शिवसेनेच्या आमदारांच्या बैठकीत अनुदानाचा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावर उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यावर काही पर्याय काढून अनुदान देता येईल का यावर चर्चा करून अनुदान देऊ असे सांगितलेले आहे. तर मित्रांनो, नक्कीच आनंदाची बातमी आहे, परंतु हे अनुदान कधी मिळेल आणि माननीय उपमुख्यमंत्री साहेब आपल्याला अनुदान नक्कीच देतील अशी ईश्वरचरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, या प्रकारे माननीय उपमुख्यमंत्री, शिक्षण मंत्री व माननीय शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे व अभ्यंकर साहेब यांची भेट घेत झाली आणि त्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांनी मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून टप्पावाढीचा प्रश्न मार्गी काढतो असे देखील सांगितलेले आहे. तर येणाऱ्या काळात नक्कीच आपल्याला अनुदान हे मिळेल आणि वाढीव टप्पा अनुदान आणि पगारामध्ये भरगच्च अशी वाढ होईल. परंतु मित्रांनो, इथेच थांबता येणार नाही, काहीतरी करावे लागेल. त्यासाठी आपल्या क्षेत्रातील आमदार माननीय महोदय तसेच मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा जे मंत्री आहेत त्यांना भेट देऊन त्यांना अनुदानाचा प्रश्न मार्गी काढण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi YouTube चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.